तुम्ही बघू शकता की किती सुंदर मिरर वर्क केलेला आहे. अत्यंत शायनी असा आपण म्हणायला हरकत नाही. Shiny stylish semi stitch lehenga आहे हा. बरं, हे Jackets ना खूप ट्रेंडी आणि इंडो वेस्टर्न वाटतात. तुम्ही बघू शकता की किती हेवी क्वालिटी आहे ह्याची ती. हा अगदी लहान मुलींसाठी नऊवारीचा ब्लाऊज आहे. येस, एक्झॅक्टली, इथे रेडीमेड नऊवारी आपल्याला मिळते. हे बघा, ही नऊवारी आहे साधी काष्टी. आणि तुम्ही बघू शकता की जसा मी हा पदर टर्न करते तसंच ह्याचा कलर रेंज सुद्धा बदलते. Hi guys, welcome back to Lokmat Sakhi. आज मी अशा एका दुकानात आली आहे जे दुकान खूप प्रसिद्ध आहे bhuleshwarमध्ये. ओके, सो येस, आपण bhuleshwarमध्येच आहोत आणि या दुकानात ना आपल्याला अगदी ब्रायडल lehenga चोली, त्यानंतर लहान मुलींसाठी घागरे जे नवरात्रीत लागतात, त्यानंतर लहान मुलींसाठीच नऊवारी साडी सुद्धा आपल्याला इथे विकत घेता येतील. बरं, इथे ह्यांच्याकडे सेमी स्टिच लेहंगाज आहेत फक्त एक हजार आठशे रुपयापासून. बरं, हे दुकान आहे तरी कुठे? मी आहे आज श्याम सखी या दुकानात आणि हे दुकान आहे Bhuleshwar marketमध्ये बीपी रोडला. बरं, हे जे दुकान आहे ना ते एक्झॅक्टली कबूतरखानाच्या समोर आहे. एक्झॅक्ट समोर आपण बघू शकतो इथे, अ, इथे कबूतरखाना आहे, श्रीराम मंदिर आहे आणि इथे कबूतरखानाच्या एक्झॅक्टली समोर आपण उभे आहोत. ओके, सो आज आपण यांचंच कलेक्शन एक्सप्लोअर करणार आहोत. सो चला जाणून घेऊया काय नवीन कलेक्शन आलंय यांच्याकडे. बरं, ह्यांच्याकडे ना भरपूर व्हरायटी आहे जसं की आपण बघू शकतो आणि त्यामधलाच हा एक lehenga आहे. ओके, या लेहंग्याची कॉस्ट आहे फक्त एक हजार आठशे रुपये आणि हा पूर्ण ब्रायडल lehenga आहे असं म्हणायला हरकत नाही. पाठी सुद्धा ह्याच्या इक्वली डिझाईन केली गेली आहे आणि तुम्ही बघू शकता की हा त्याचा दुपट्टा आहे आणि हा सेमी स्टिच lehenga आहे जो आपल्याला इथे एक हजार आठशे रुपयाला मिळतोय. अस्तर आहे, त्याबरोबरच ना हा असा त्याचा गळा येणार आहे आणि हा आपल्याला घागरा इथे विकत घेत कट आणि हा आपल्याला lehenga इथे विकत घेता येईल फक्त एक हजार आठशे रुपयांमध्ये. आता आपण ना थोडी प्राइस रेंज वाढवतोय. तीन हजार दोनशे ला हा घागरा आहे. ओके, तुम्ही बघू शकता की किती वेगळा कलर आहे. सध्या हा कलर ना भरपूर ट्रेंड करतोय आणि ह्याच्यावर अशी छान पिंक ज्वेलरी खूप ट्रेंड करते. तुम्ही बघू शकता की किती सुंदर मिरर वर्क केलेला आहे. अत्यंत शायनी असा आपण म्हणायला हरकत नाही. Shiny stylish semi stitch lehenga आहे हा. तीन हजार दोनशे ला आपल्याला हा इथे विकत घेता येईल. त्याबरोबरच ना ह्याच्यात कॅनकेन सुद्धा दिलेली आहेत आणि हा semi you know semi stitched आहे हा. सो तुम्ही बघू शकता खालून एक स्टिचिंगची गरज आहे, पण कॅनकेन सुद्धा भरपूर दिलेले आहेत. सो जेव्हा तुम्ही हा घालाल ना तेव्हा अगदी डॉल स्टाईल पॅटर्नचा लुक येईल ह्याच्यावर. ह्याचा ह्याची आम्हाला ओढणी आणि ब्लाऊज दाखवा ना एकदा. सो बेसिकली ना ही ओढणी आहे त्याची. तीन हजार दोनशे ला हा lehenga आहे, पुन्हा एकदा सांगते. आणि हा आहे त्याचा ब्लाऊज. हे बघा, हा त्याचा ब्लाऊज आहे. ब्लाऊजवर इक्वली मिरर वर्क केलेला आहे, प्लस नेटचा हा ब्लाऊज आहे. येस, आता हा आपण असं म्हणू शकतो की हा प्रॉपर प्रॉपर ब्रायडल lehenga आहे. ओके, किती सुंदर आहे हा, अगदी वेल्वेटमध्ये एक्स्ट्रीमली हेवी पीस आणि त्याच्यावर सुंदर डिझाईन सुद्धा केलेली आहे आणि त्याच्यावरती छान असं जरीचं काम आहे. तर आतमध्ये इथे वेल्वेट आहे, त्याबरोबरच ना कॅनकेन सुद्धा भरपूर आहे त्याच्यामध्ये आणि खूप हेवी आहे. ह्याची रेंज काय आहे?
फाईव्ह थाउजंडला आपल्याला इथे ब्रायडल Lehenga विकत घेता येईल, म्हणजे काय कमाल डील आहे. खूप सुंदर आहे, खूप खूपच सुंदर आहे. त्याबरोबरच ना मला ह्याची ओढणी खूप आवडली आणि ह्याचा ब्लाऊज सुद्धा वेल्वेटचा आहे आणि सेपरेट पीस दिलेला आहे ब्लाऊजचा. सो ब्लाऊज सुद्धा इक्वली हेवी आहे, हातासाठी काम दिलेलं आहे. सो तुम्ही ना ह्याचे, अ, सुंदर म्हणजे जर तुम्हाला हाफ स्लीव्ह हात ठेवायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही या ब्लाऊज सोबत अशी छान डिझायनिंग पॅटर्न करू शकता. सो हा आहे तो दुपट्टा या लेहंग्यावरचा आणि दुपट्टा सुद्धा इक्वली खूप सुंदर आहे. जरी अशा मेश नेटमध्ये असेल हा दुपट्टा तरी त्याला वेल्वेटची सुंदर बॉर्डरिंग दिलेली आहे. हे बघा, आणि फक्त पाच हजार रुपयाला आपल्याला हा पूर्ण ब्रायडल Lehenga इथे विकत घेता येईल. नवरात्रीमध्ये ना आपल्या सगळ्यांनाच प्रश्न पडलेला असतो की उत्तम क्वालिटीचे आणि अगदी स्पेशली गुजराती घागरे आपण कुठून विकत घेतले पाहिजे. सो आपल्याला हे एक वन स्टॉप दुकान मिळालेलं आहे. इथे सगळ्या एज ग्रुपचे आपण घागरे विकत घेऊ शकतो आणि नवरात्रीसाठी गोष्टी जॅकेट सुद्धा इथे वरती लावलेले आहेत. सो आपण नवरात्रीसाठी जॅकेट सुद्धा इथे विकत घेऊ शकतो. आणि हे सेमी स्टिच्ड आहेत की स्टिच्ड आहेत?
रेडीमेड.
रेडीमेड आहेत. वा, कितीला आहेत आणि हे?
ये बाईस सौ का है.
बावीसशेला आहे आणि अगदी मोठा घेर आहे ह्याचा आपण बघू शकतो. खूप सुंदर अगदी ट्रेडिशनल पद्धतीचा हा, अ, दुपट्टा आपल्याला इथे बघायला मिळतोय. त्याबरोबरच ना थोडं कॉन्ट्रास्ट मध्ये हा ब्लाऊज सुद्धा आहे. बरं, तुम्हाला माहिती आहे का की पाच ते द-, सहा वर्षांच्या लहान मुली किंवा मुलापासूनचे घागरे आणि छान Jackets यांच्याकडे अवेलेबल आहेत ते. सो जसं मी तुम्हाला सांगितलं की ह्यांच्याकडे फक्त पाचशे रुपयात आपण छान नवरात्रीचे हे Jackets विकत घेऊ शकतो. बरं, हे Jackets ना खूप ट्रेंडी आणि इंडो वेस्टर्न वाटतात. तुम्ही बघू शकता की किती हेवी क्वालिटी आहे ह्याची. ती आतमधून सुद्धा एक लाइनिंग दिलेलं आहे, मध्ये असे छान नॉट्स आहेत, प्लस ह्याच्यावर ना मिरर वर्क पुढेच नाही तर पाठी सुद्धा केलेलं आहे. बापरे, मला हे वाटलं मुलांसाठी आहे, कारण का मुलांची सेम आपण एक डिझाईन बघितली. हे फुल स्लीव्ह मध्ये आहे मुलींसाठी. ओके, आणि हे आठशे रुपयाला आहे. नो डाऊट हे थोडं हेवियर साईडला आहे. अजून एक ते पॅटर्न दाखवत आहेत.
ये भी आठ सौ.
अरे, हे पण आठशेला आहे आणि तुम्ही खालून बघू शकता, हे खालून not, not पॅटर्नचं आहे किंवा जर तुम्हाला हे खालून नुसतं सुट्टं सोडायचं असेल तर तुम्ही सुट्टं सुद्धा सोडू शकता. हा एक वेगळा पॅटर्न आहे. हा क्रॉप स्टाईल सुद्धा आहे, जॅकेट स्टाईल सुद्धा आहे, प्लस खाली not style सुद्धा आहे. हे बघा, हे कितीला आहे दादा?
आठ सौ.
आठशे रुपयाला, फक्त एट हंड्रेड रुपीजला आपण हा इथे विकत घेऊ शकतो. प्लस तो फुल हँड वाला सुद्धा एट हंड्रेड रुपीजलाच इथे विकत घेता येत होतं. बरं, आता ना आपल्याला ते थोडे हेवी रेंज मध्ये घागरे दाखवत आहेत. वाव, ह्याचा घेर बघू शकता तुम्ही, किती सुंदर घेर आहे तो. त्याबरोबरच ह्याचा ब्लाऊज अजून सुंदर आहे. अरे, किती हेवी ब्लाऊज आहे ह्याचा, वा. हा टिपिकल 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 नवरात्रीसाठीच बनलेला आहे हा.
अरे वा, दुपट्टा अगदीच वेगळा आहे मग ह्याचा. कितीला आहे हा? बत्तीस सौ. तीन हजार दोनशे रुपयाला आपण हा घागरा इथे विकत घेऊ शकतो. खूप सुंदर मिरर वर्क केलेला आहे, खूप मल्टी कलर्ड पॅटर्न्स आहे ह्याच्यात. आणि बेस्ट पार्ट म्हणजे ना ह्याचा जो ब्लाऊज आहे तो एक्स्ट्रीमली हेवी आहे. म्हणजे आपण युजली आहे ना कधीतरी मग हेवी ब्लाऊज असतो तर कधी हेवी घागरा असतो आणि मग तेव्हा जर हेवी घागरा असेल तर आपल्याला सटल ब्लाऊज आपण घालतो, युजली आपल्याला मिळतो. पण इथे दोन्हीही गोष्टी खूप हेवी आहेत आणि तीन हजार दोनशे रुपयाला आपण हा इथे विकत घेऊ शकतो. प्लस ह्याचा कट प्लस ह्याची जी ओढणी आहे ती अगदी वेगळी आहे आणि खूप सेमी बांधणी स्टाईल मध्ये आहे. कपडा खूप अमेझिंग आहे. इवन ह्याचा जो कपडा आहे तो खूप छान आहे, कम्फर्टेबल कपडा असं वाटतोय मला. बस. बरं, आता जो पॅटर्न ह्यांनी दाखवलाय ना की ते पहिल्या प्रथम तर तुम्ही बघू शकता किती क्यूट ब्लाऊज आहे हा. ओके, हा अगदी लहान मुलींसाठी नऊवारीचा ब्लाऊज आहे. येस एक्झॅक्टली, इथे रेडीमेड नऊवारी आपल्याला मिळते. हे बघा, ही नऊवारी आहे साधी काष्टी आणि ह्याचा हा पदर आहे आणि पदर सुद्धा डुअल कलर आहे आणि ही लहान मुलां लहान मुलांची स्पेशली नऊवारी आहे ही. हे बघा, खूप सुंदर, खूप छान आणि खूप क्यूट असं म्हणायला हरकत नाही. ही जी रेडीमेड नऊवारी असते ना, ही फक्त तुम्हाला एक पॅन्ट म्हणून घालायची आहे तुमच्या मुलांना आणि ही नॉट बांधायची आणि that's it. आणि फक्त एक पदर अटॅच केला की यू आर डन, तुमची नऊवारी लगेच रेडी होते. आता आपण जी बघतोय ना ती मस्तानी डिझाईन आहे. ओके, दोन ते सात आठ वर्षांपर्यंत साडे नऊशे रुपयाला ही मस्तानी स्टाईल्ड नऊवारी आपल्याला विकत घेता येईल. खूप सुंदर नऊवारी आहे ही. लहान मुलांसाठी ना स्पेशली कोणत्याही कार्यक्रमाला, घरात लग्न असेल किंवा तुम्हाला जर कोणाच्या लग्नाला जायचं असेल आणि काही घरातलं स्पेशल कार्यक्रम असेल तर त्याच्यासाठी ही मस्तानी नऊवारी ही खूपच सुंदर उठून दिसते. बरं, हा त्याचा ब्लाऊज आहे, ही काष्ट आहे आणि त्यानंतर आपण जर इथे पुढे बघतोय ना तर हा त्याचा पदर आहे. सो पदर अगदी मोठ्यांसारखा एक्स्ट्रीमली हेवी मोरपिशी पदर दिलेला आहे आणि तुम्ही बघू शकता की जसा मी हा पदर टर्न करते तसंच ह्याचा कलर रेंज सुद्धा बदलते. बरं, ही आपल्याला इथे विकत घेता येईल फक्त साडे नऊशे रुपयाला. So yes guys, that's it for today. भरपूर कलेक्शन आपण एक्सप्लोअर केलंय, म्हणजे अगदी ट्रेडिशनल पासून ते नवरात्रीत लागणारं कलेक्शन, त्याबरोबरच ब्रायडल lehenga सुद्धा आज आपण एक्सप्लोअर केले आहेत. बरं, मी पुन्हा एकदा सांगते की मी आज कुठे आलेली. बरं, कबूतरखानाच्या एक्झॅक्टली समोर हे दुकान आहे, Shyam Sakhi म्हणून या दुकानाचं नाव आहे. सो नक्की इथे या, Bhuleshwar marketला हे दुकान आहे, नक्की इथे या, भरपूर shopping करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा lokmat sakhi.